Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
महिला जे आलेले आहेत दुरून दुरून, बरेच मंडळी आलेले आहेत, राहण्याची असुविधा होईल, कुठेतरी आंदोलन वेगळ्या दिशेने जाईल, त्यामुळे आपण त्या दिवशी आंदोलन पोस्टपोन करण्याचा निर्णय घेतला होता. रद्द केला नव्हता, पोस्टपोन केला होता. लक्षात ठेवा, माझा आवाज ऐकत असेल तर सर्वांनी काय म्हटलं होतं माहिती आहे का? रिप्लाय, सर आंदोलन रद्द करू नका, आम्ही पावसातही येऊ, पण आता आपण सर्व इथं बसा, ऊन असो वा पाऊस, आपण सर्वांनी इथं बसायचं आहे. आपण रात्रभर प्रवास करून इथं आलेला का आलेला आहोत? तर या क्षणासाठी आलेला आहोत. हे जे 5 ते 6 घंटे आपले जे असतात इथं बसण्याचे, ते आपल्याला पूर्ण ताकदनं पूर्ण आपलं योगदान इथं द्यायचं आहे. त्यामुळे सर्वांनी खाली बसून घ्या, गोंधळ करू नका. मीडिया सुद्धा इथं आलेला आहे, आपली दखल घेतल्या जात आहे. इथं प्रशासनाचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी.
मी पेण रायगडवरून आली आहे आणि गेली 12 वर्ष मी हे संगणक परिचालकाचं काम करतोय आणि गेली 12 वर्ष आम्ही लढा देतोय. डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया म्हणून आपण घोषणा देतो, सगळीकडे नारे देतो, पण खरं तर डिजिटल इंडिया घडवणारे आम्ही आहोत आणि आज आम्हाला रस्त्यावर बसायची वेळ आली आहे, कारण की आमचा वालीच कोणी नाही आहे. म्हणून आम्ही आज अनाथांचा नाथ एकनाथ या धर्मवीर आनंद दिघेंच्या भूमीमध्ये आलो की जेणेकरून इथे आजपर्यंत माझं माहेर इथलंच आहे, त्यामुळे. आणि आता एका दादाने थोड्या वेळापूर्वी म्हटलं की धर्मवीर चित्रपट कोणी पाहिलंय, तर मी स्वतः दिघे साहेबांना बघितलं, मी दिघे साहेबांसोबत राहिलेली आहे आणि मला अनुभव आहे की या ठाणे जिल्ह्यामध्ये अन्याय कोणावर होत नाही आहे. त्यामुळे आज आम्ही सगळं ऑल ओव्हर महाराष्ट्रातले संगणक परिचालक इथे रायगडवरून, नाशिकवरून, नागपूरवरून, जिथून जमेल तिथून सगळे आज इथे आले आहेत आणि इथून कोणी खाली हात जाणार नाही आहेत. इथून आम्ही आता आमच्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या घराकडे जाणार आहोत आणि सगळे संगणक परिचालक जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ठाणे सोडणार नाही. संगणक परिचालक संघटनेचा
परिचालक संघटनेचा राज्य संघटक संतोष कुडले. आज आम्ही महाराष्ट्र राज्यातून 29,000 ग्रामपंचायतमध्ये काम करणारे संगणक परिचालक, हे डिजिटल महाराष्ट्र घडवणारे संगणक परिचालक, महाराष्ट्रामध्ये सरकारचे विविध योजनांचं काम आम्ही करतो, परंतु या सरकारने 12 वर्षामध्ये आम्हाला आश्वासन आणि ह्या गोष्टी देण्याचं काम केलं आहे. परंतु खऱ्या अर्थाने ह्या संगणक परिचालकांना रात्रंदिवस काम करणाऱ्या 6-7 हजार रुपये मानधन दिलं जातं, ते पण वेळेवर दिलं जात नाही. 5-5 वर्ष, सॉरी, 5-5 महिने ते मानधन दिलं जातं, 5-5 महिने लेट दिलं जातं. परंतु सरकारने आजपर्यंत या संगणक परिचालकांना निर्णय न देता कंपन्या पोसायचं काम केलंय. काही त्याच्यामध्ये त्यांचा संबंध असू शकतो, परंतु या कंपन्या पोसायचं काम या सरकारने केलंय. हे थांबणं गरजेचं आहे. ग्रामविकास मंत्री साहेबांनी आजपर्यंत आश्वासनं दिली, परंतु तुमचा निर्णय होईल, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत यांनी कंपनीच आणायचं काम केलं. आज सुद्धा त्यांनी कंपनीचा GR 19 तारखेला काढलाय, परंतु आमचं म्हणणं आहे की ग्रामपंचायतीच्या आकृती बंधामध्ये संगणक परिचालकांना नियुक्त करून किमान वेतन कायद्यानुसार निर्णय द्यावा. कारण आज ग्रॅज्युएट लोक आहेत, आम्ही ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना गावातील जे शेतकरी, मजूर, महिला भगिनी काम करतात कुरपणी, त्यांना सुद्धा 250-300 रुपये हजेरी आहे, परंतु या संगणक परिचालकांना तेवढं सुद्धा मानधन मिळत नाही. ही शोकांतिका या महाराष्ट्राची आहे आणि ह्या ठाण्याचा इतिहास आहे. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा या ठिकाणचा इतिहास आहे किंवा या ठिकाणून खाली हात कोणी गेलं नाही. मुख्यमंत्री साहेब हे त्यांचे अनाथांचे नाथच आहेत, पण यांनी सुद्धा या ठिकाणी या महाराष्ट्रातील संगणक परिचालकांना न्याय द्यावा. गडचिरोलीपासून सिंधुदुर्गपर्यंतचे संगणक परिचालक बंधू भगिनी या ठिकाणी रेल्वे असेल, खाजगी वाहनं असतील, या ठिकाणी रात्रंदिवस प्रवास करून या ठिकाणी दाखल झाले. जोपर्यंत शासन आमचा निर्णय देत नाही, मुख्यमंत्री साहेबांकडे आमची आशा आहे की मुख्यमंत्री साहेब 100% निर्णय देतील. महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचा निर्णय मंत्री महोदयांनी घेतलेत, आमदार असतील यांचे असतील, भत्ते वाढवण्याचं काम केलंय, परंतु या संगणक परिचालकांचं आजपर्यंत दुर्लक्ष केलंय. आम्ही आतापर्यंत शांत आहेत, परंतु जर या ठिकाणी सरकारने आज आमचा निर्णय दिला नाही, पहिला दिवस आहे, परंतु या ठिकाणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या बंगल्यापर्यंत पुश करण्याचं आमचं काम या ठिकाणी आम्ही 100% करणार आहे. कारण आम्हाला आजपर्यंत काहीच मिळालं नाही, आज आम्हाला काहीतरी मिळावं हीच अपेक्षा आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे ठेवतोय, एवढंच या ठिकाणी.
तुम्ही आंदोलन करायच्या अगोदर तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री साहेबांना भेटलेलं का?
100% आम्ही आंदोलन करण्याच्या अगोदर सुद्धा मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांशी बोललोय, आमचा सर्व विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवलाय. त्यांनी तो विषय समजून घेतलाय की बाबा नक्की तुम्हाला आकृतीबंधामध्ये घेण्यासाठी काय करावं लागेल, ही सगळी प्रोसेस कागदोपत्री आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे. किंवा मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आम्ही वारंवार भेटलोय. आझाद मैदान असेल, नागपूरचं हिवाळी अधिवेशन असेल, मुंबईमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं पण केलेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पण आमचा विषय माहिती आहे, त्यांनी पण वेळोवेळी या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी भेटी दिलेत आणि आमचा विषय त्यांच्यापर्यंत गेले.
मग तुम्हाला आंदोलन करण्याची आज गरज का लागली? त्यांनी काय लक्ष दिलं नाही का?
आजपर्यंत त्यांनी आश्वासनच दिलीत, तुमचा विषय 100% घेऊ असंच आम्हाला सांगितलं, परंतु आजपर्यंतच्या कोणत्याही कॅबिनेटमध्ये आमचा निर्णय आजपर्यंत लागला नाही. दरवेळी सांगण्यात आलं या कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय घेण्यात येईल, परंतु आज तागायत आमचा निर्णय या संगणक परिचालक न झाल्यामुळे आम्ही आज ठाण्यामध्ये या गावातून, या ग्रामीण भागातून आम्हाला यावं लागतंय.
मग तुमचं आंदोलन कुठपर्यंत, किती दिवस आहे किंवा दिवस आहे की आजच्या दिवसापुरतीच आहे?
नाही, जोपर्यंत आमचा शासन निर्णय देत नाही आणि मुख्यमंत्री साहेब आमची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही हे ठाणे शहर सोडणार नाही. हा आमचा निर्धार संगणक परिचालकांचा आहे.
भागातील सर्व संगणक परिचालक आपल्या न्याय हक्कासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या ठाणे जिल्ह्यात त्यांच्या निवासस्थानी आम्ही आलेलो आहोत. आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचावा, कारण मागील 12 वर्षापासून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहोत. वेगवेगळी सरकार सत्तेमध्ये आली, परंतु आम्हाला पोकळ आश्वासनाशिवाय काहीच मिळालेलं नाही. आणि अनाथांचे नाथ समजले जाणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून आम्हा सर्व भगिनी आणि बंधूंना फार अपेक्षा आहेत की यावेळेस आम्हाला नक्की न्याय मिळेल, कारण आमचा सर्वांचा विश्वास त्यांच्यावर आहे. आजपर्यंत जे काही मुख्यमंत्री होऊन गेले त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करण्याची आणि अतिशय ताकदीने गोरगरिबांसाठी निर्णय घेण्याची क्षमता मुख्यमंत्री महोदयांकडे असल्यामुळे सर्व या अपेक्षेने आम्ही सर्व राज्यातील गडचिरोली ते बुलढाणा, रायगड सर्व जिल्ह्यातील सर्व पूर्ण राज्यातील बंधू भगिनी संगणक परिचालक आम्ही इथे याच आशेने जमलेलो आहोत. जो आमची जी एकच मागणी आहे की आम्हाला आकृतीबंधानुसार आम्हाला न्याय देण्यात यावा, आम्हाला संगणक परिचालक म्हणून आम्हाला शासन सेवेत घेण्यात यावं आणि आमच्या मानधनात कामगार कायद्यानुसार आम्हाला मानधन देण्यात यावं. या दोनच मागणीसाठी आम्ही इथं सर्व जमलेलो आहोत. आणि आज आम्ही इथे जे जमलेलो आहोत, आम्ही सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे साकडे घालतो की आपण आम्हाला तात्काळमध्ये आमची मागणी पूर्ण करावी, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व ताकदनिशी आपल्याला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि निश्चितच तुम्हाला सत्तेत आणू. आमची सर्वांची अपेक्षा आहे की आपण आम्हाला निश्चित न्याय देणार, ही अपेक्षा घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. तर मुख्यमंत्री साहेबांकडून
मान्य न झाल्यास पुढचं पाऊल काय असेल?
जर मुख्यमंत्री साहेबांनी आमची मागणी मान्य केली, आम्हाला आकृतीबंधानुसार आम्हाला न्याय दिला आणि आमची मागणी मान्य झाली तर निश्चित आम्ही मंत्री महोदयांचा आम्ही अतिशय मोठ्या उत्साहात आम्ही त्यांचं स्वागत करू, त्यांचं कौतुक करू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्तेत येण्यासाठी मुख्यमंत्री महोदय पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी पूर्ण राज्यात आम्ही आमची एक मोहीम उघडू आणि निश्चित आमच्या पाठीमागे जे काही आमचं बळ आहे, आमचं कुटुंब, आमचं गाव आणि जे काही आम्ही आजपर्यंत आम्ही कमावलेलं गावामध्ये आमचं नाव, त्या माध्यमातून निश्चितच या सरकारला पुन्हा पुन्हा सत्तेत आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.